कल्याण बाजारपेठ पोलिसांची कारवाई. शुक्रवार 14 मार्च रोजी धुलीवंदन बंदोबस्त करत असताना बाजारपेठ पोलीस ठाणे हद्दीत एका गांजा घेऊन येणार असल्याच्या बाबतीत माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दुकळे व गुन्हे प्रकटीकरण पथकांनी वरिष्ठांच्या परवानगीने जुना ब्रिज कल्याण दुर्गाडी किल्ला मागे जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी एक इसम हा संशयितरित्या दिसल्या. त्याच्या बॅगची झडतीत 12 किलो गांजा आढळून आला. गांजा तस्कराचे नाव शकील शेख असा असून तो बीड जिल्हा येथून गांजा विकायला आला होता. बाजारपेठ पोलीस पुढील तपास करत आहे.
काल धुळी आणि धुलिवंदनच्या अनुषंगाने आमचा कल्याणमध्ये सगळीकडे एकदम स्ट्रॉंग बंदोबस्त लावला होता. आमचे बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील अधिकारी आणि अंमलदारांना एक गुप्त बातमीदारामध्ये बातमी मिळाली की एक इसम गांजा घेऊन ह्या परिसरात येण्याची शक्यता आहे. त्या बातमीचा आशय घेऊन त्यांनी त्या बातमीची खात्री केली. एक इसम त्यांना संशयितरित्या गोविंदवाडीच्या परिसरात ब्रिजवर आढळून आला. त्यांनी त्याला ताब्यात घेतलं, त्याची अंगझडती घेतली तर त्याच्याकडे त्यांना गांजा सदृश आर्टिकल सगळे मिळून आलेले आहे. ती रीतसर पंचनामा करून ताब्यात घेतला आणि गुन्हा दाखल केलेला आहे. त्या आरोपीचं नाव आहे शकील युनुस शेख, वय 25 वर्ष आहे.
तर नाव काय आरोपीचं? त्याच्या विरुद्ध याआधी असे काही गुन्हे दाखल आहेत?
त्याबाबत आता तपास करीत आहोत, कारण तो इथला स्थानिक नाही आहे, बाहेरचा आहे तो.
आला होता, कुठून आणला होता?
ती तपासाचा भाग आहे आता. त्याचा आता आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. मान्य न्यायालयात त्याचा रिमांड घेण्यात येईल आणि त्या तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्यांच्यावर पण कारवाई करण्यात येईल.